Kasale, तुला आव्हान आहे, बीडमध्ये ये, तुझं तोंड आम्ही काळं करू, 100% काळं करू. बीड SP ऑफिसमध्ये जाऊन Ranjit Kasaleच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. परवा दिवशी यांनी ते बेछूट वक्तव्य केलं होतं, त्या विरोधामध्ये आम्ही आज गुन्हा दाखल केलेला आहे. त्यांनी जे वक्तव्य केलं होतं त्याबद्दल Ranjit Kasale, तुला आमचं Open Challenge आहे, Open Challenge आहे तुला की तू बीडमध्ये ये. आम्ही कुणाच्याही आई बहिणीला नाहीत, आम्ही मर्दाची अवलाद आहोत. डायरेक्ट बीडमध्ये आल्यानंतर आम्ही डायरेक्ट तुला आणि तू असं दोन समाजामध्ये, तुझ्यामुळं दोन समाजामध्ये खूप वादविवाद निर्माण होत आहेत. आणि SPना माझी विनंती आहे की यावर तात्काळ कारवाई करावी, यावर मकोका लावावा आणि याला कायमचं मध्ये टाकावं. आणि कासले, तुला एक चॅलेंज आहे आमचं, तू आल्यानंतर तुला तो लावतो, परंतु तुझं तोंड आम्ही तर काळं करू. धनंजय मुंडे साहेबाबद्दल काल मंत्री संजय शिरसाटाबद्दल सुद्धा त्यांनी आक्षेपार्ह वक्तव्य उच्चारलं, त्याचा सुद्धा आम्ही निषेध करतो. आणि कासलेला आम्ही पोलीस डिपार्टमेंटला हा टार्गेट करतो सतत. पोलीस SP बद्दल, बीडचे SP अत्यंत चांगले आहेत, त्या SPला टार्गेट करणं, DYGला टार्गेट करणं याबद्दल तो सतत बोलत असतो. तरी SPना विनंती आहे याच्यावर कारवाई करण्यात यावी. आणि कासले, तुला आव्हान आहे, बीडमध्ये ये, तुझं तोंड आम्ही काळं करू, 100% काळं करू. तू हिंमत आहे तर तू बीडमध्ये ये, तुझं तोंड काळंच दिसणार.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.